अध्यात्माची माहिती लोक मोबाईलला विचारतात. ते आता आहे ना ए एम आय काय, त्याच्यामध्ये स सगळं विचारतात विवर्त म्हणजे काय. त्या बिचाऱ्यांनी कुठून माहिती गोळा केली, त्याला काय अनुभूती माहिती आहे का? श्रुती, युक्ती आणि अनुभूतीनं हे सिद्धांत सांगावे लागतात, आहे की नाही? त्याच्यावर लोक विश्वास ठेवतात. पण संत जर सांगायला लागले तर म्हणतात तुम्ही म्हणता हे बरोबर आहे, पण मला हे कळत नाही म्हणतात. एक कळणं कळत नाही म्हणण्याचा त्यांना कमीपणा वाटतो. बहुतेक असं म्हणतात मला पटत नाही. अरे तुला कळलंच नाही तर पटेल कसं, आहे की नाही? स्वामी महाराज सांगायचं कळलं का पटतच असतं, आणि पटलं की झेपतच असतं, आणि झेपलं याची खूण आहे तो रंगतच असतो. विठ्ठल.
विठाला विठाला
स्वामी महाराज म्हणायचे की नवरा बायकोचं भांडण होतं, सकाळपासून सारखं भांडण चालू असतं आणि संध्याकाळच्या वेळेपर्यंत इतके रुसलेले असतात की ती स्वयंपाक करत नाही आणि हाय खात नाही. संध्याकाळच्या वेळेस तिला भूक लागलेली असते, त्यामुळं त्याच्यासाठी स्वयंपाक करते, पण आता याला कसं ठेवावं म्हणून करते. पण हे म्हणून त्या संध्याकाळच्या वेळेला जेवण करण्याची वेळ येते ना, ती आतूनच म्हणते ताट वाढलेले, त्याच्यासमोर पण जात नाही, तरी हा जाऊन तिथं बसतो. त्याला असं वाटत नाही की सकाळपासून संध्याकाळपर्यंत भांडलेली न जाणो विषय तर दिलं नाही ना, ही कोणत्या कुलातली केव्हा आली, हा ही आगंतुक आहे आपल्या जीवनातली एक व्यक्तिमत्व, त्याच्याविषयी होत नाही. पण संतांनी सांगितलं, म्हणतो तुम्ही सांगता खरं पण माझा याच्यावर विश्वासच बसत नाही. विठ्ठल.
विठाला विठाला.
तेव्हा तुकाराम महाराज आपल्या जीवनातल्या रहस्याचं उद्घाटन या अभंगामध्ये त्या कोणी मुमुक्षुला सांगतात, बाबा माझ्या जीवनाचे जे तुकी तुकला तुका आणि विश्वी भरोनी उरला लोका, किंवा संत मा काय जीवनमुक्त संत महिमा अत्यद्भुत चराचरी, किंवा संत ग्रह मेळी जगदांधे गिळी पहिलं उदयाचळी भानू तुका, असं रामेश्वर भट्टांनी ज्यांचं वर्णन करावं.
विश्व उरला चराच भक्त भागव पहिलं उदयाचे भानु.
ही स्थिती आम्हाला प्राप्त झाली. याचं कारण काय आहे? आमच्या जीवनात विश्वासाचं एकम एव अद्वितीय स्थान म्हणजे संतांचे पाय. या अभंगाच्या
संताची पायी.